कशा कशाबद्दल पैसे दिलेले तुम्ही?
ते काय झालं, अं, म्हणजे आम्ही युके साठी एक विजासाठी प्रोसेस केली होती.
हां हां.
आणि त्यात मग अं, माझ्या घरात म्हणजे एक्सपायर झाले, म्हणजे भाऊ, आई वगैरे सगळं ना.
हां.
तर मी बोललो की मला जायचं नाहीये, तुम्ही माझे जेवढे पैसे घेतले ना तेवढे देऊन टाका. काहीतरी रक्कम एक लाख दहा हजार रुपये काहीतरी आहे.
बरं.
हा, तर ते काम पण करत नाहीये आणि पैसे पण देत नाहीये.
बरं, नाव काय तुमचं?
आणि ते अजय राठोड.
अजय राठोड. आणि ते विजावाल्याचं?
हम्म. विजयवाड डीएम म्हणून ऑफिस आहे.
आलेत का तुम्ही तिथे?
अंधेरीमध्ये. हा, इथं आले.
अं, आहे आहेत का ते साहेब?
हा, ते सर आहे.
हां, द्या द्या त्यांच्याकडे द्या.
तर तेच जायचं नाहीये, तर एवढे पैसे, आपण गरीब माणसं आहे ना.
हो, चालेल चालेल, द्या द्या, त्यांच्यासोबत बोलतोय मी.
जरा हा, बोला तुम्ही.
हेलो.
हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्कार.
विशाल गुजर बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र. मुंबई में रहते हो ना?
हाँ.
तो मालूम नहीं क्या तुमको?
नहीं सर, नहीं पता है.
अच्छा, तो वो लड़के का क्या मैटर है?
सर वो हमारे ब्रांच का है ही नहीं, वो उन्होंने सऊदी से शुरू किया है. मैं उनको कॉल कनेक्ट करके दे रहा हूँ सऊदी में.
अच्छा, तो वो उनका क्या मैटर है वो क्लियर कर दो ना, वो गरीब आदमी है.
सर मेरे को नहीं पता ना सर, मैं जिन जिनको पता है, जिधर उन्होंने किया है, मैं उनसे ही कनेक्ट करा रहा हूँ.
हाँ. तो वो वो कहाँ पर है जिन्होंने ये किया है?
सऊदी में है.
सऊदी?
जहाँ से, हाँ, जहाँ से उन्होंने प्रोसेस शुरू किया था वो सऊदी से शुरू किया था.
अच्छा, वो तो ये लड़के ने पेमेंट किसके पास दिया था?
सऊदी ब्रांच पे.
सऊदी ब्रांच पे?
हाँ.
तो फिर तुम्हारे पास अ, कैसा है ये अभी?
हमारा ब्रांच ऑफिस भी यहाँ बॉम्बे में भी है ना सर.
हाँ, तो तुम बॉम्बे से बात करो ना.
हाँ.
तो फिर ब्रांच ब्रांच कौन सा भी हो, लेकिन तुम्हारे वहाँ वीजा बना है ना उसने.
सॉरी सॉरी, मैं समझा नहीं, क्या बोले आप?
मतलब ब्रांच कौन सा भी हो, लेकिन पेमेंट कोई भी ब्रांच में लिया, लेकिन आप मैटर तो सॉल्व कर सकते हो ना, ऐसा बोल रहा हूँ मैं.
ब्रांच मैटर तो वही मैटर सॉल्व करने के लिए मैं कॉल लगा के दे रहा हूँ ना. मैं जब उनका डिटेल्स ही नहीं देख पाऊंगा कुछ तो मैं कैसे?
अच्छा अच्छा. तो सुनो सुनो, मुंबई में रहते हो ना, तो वो लड़के का क्या है ना, उसको हेल्प करो हो.
तो मैं वही कर रहा हूँ, मैंने उनको वही बोला.
अच्छा अच्छा, ठीक है, लड़के को दो.
हाँ.
हॅलो.
हॅलो, हा, तुम्ही कुठे ते दिलेले पैसे?
ते सौदीमध्ये, पण त्यांची शाखा आहे ना मुंबईमध्ये आहे. त्यांनी आमचं ट्रान्सफर इथं केले.
इथं केले का? मग ते तुम तुम्हाला मदत करतील.
हा इ-
हॅलो.
हा.
तुम्हाला मदत करतील ते.
तर
ट्रान्सफर वगैरे तुम्ही काय केले ना, त्यांच्यासोबत बोलून देतील ते.
दादा, या या गोष्टीला आज वर्ष झालं. एवढे दिवस काय लागते नाही. हे आज देतो उद्या देतो. आणि घरात पण माझा असा प्रॉब्लेम झालाय. त्याच्यामुळे मी इकडं इंडियामध्ये आलो आणि त्यात पण हे म्हणतात आम्ही काय करू शकत नाही, पैसे भेटणार नाही, काय नाही, ती कंपनी ती तुम्ही हे असं.
अच्छा, मला मला सांगा, इंडियामध्ये आलं म्हणजे तुम्ही प्रॉपर कुठले आहेत?
हा. मी प्रॉपर भगवानगडचा आहे.
भगवानगड.
हा हा आणि रांजणगावला माझं आई वडील राहतात, तिथेच काम वगैरे सगळं तिथेच करतो आम्ही.
अच्छा अच्छा, नाही म्हणजे तुम्ही आता बोलले इंडियामध्ये आले म्हणजे ब- परराज्यात राहायचे का?
नाही नाही, म्हणजे मी आधी इंडिया सौदी अरबला होतो, म्हणजे जॉबसाठी.
हा हा.
तिथून अप्लाय केलं होतं, अं, या पोलंडसाठी अप्लाय केलं होतं, म्हणजे जास्त पैसे भेटावं म्हणून. तिथे पैसे भरले होते. तर तिथून अं, मी म्हणलो आम्ही अं, इंडियामध्ये जाणार आहे म्हणलं, तिथून विजा लावू शकतो आम्ही. तर त्यांनी आमचं ट्रान्सफर इकडे केलं. तर आज या गोष्टीला वर्ष झालंय आज की त्यांनी कामही पण नाही केलं, पैसे पण देत नाही आणि काही ऍक्शन पण घेत नाही.
ठीक आहे, मुंबईमध्ये आहे ना, तुम्हाला शंभर टक्के मदत करतो. तुम्ही जाऊ नका कुठे, तिथे थांबा हा.